Hi everyone, welcome to my back channel. आणि इथे बघा, आमचा सगळा परिवार बसलेला आहे. केक वगैरे सगळं काढून ठेवलेला होता. आता बुद्ध वंदना थोडीशी घ्यायची आणि सगळ्यांच्या सेल्फी वगैरे सगळे सगळे फोटो काढण्यामध्येच बिझी होते.
त्यांच्या कडक कोण घेऊ?
पूर्ण परिवार खुश होता हे बघा. आणि धनिष्ठाचा बर्थडे झाल्यानंतर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, बघा माझ्या मम्मीचा पण बर्थडे मनवलेला आहे.
थांबा, तुझी एक चांगली फोटो काढ.
आईचा केक कापायचा की त्यांचा बी?
तर बघा पुढे काय काय होते.
हा.
हा काढ, फोटो बी काढ.
भाऊजी, तुम्ही तिथं थांबा दोघं जण.
कोणाचा हात लावा. थांब एक मिनिट.
जितू काका, तुम्ही पण जावा तुम्ही. To you, happy birthday to you. Jitu काका, हात लावा तुम्ही पण. हा हा.
अरे ती कॅन्डल.
आधी दोघं एकमेकाला चारायचं.
हा हा, चालून घ्या, चालून घ्या.
मोठं घ्या, असं मोठं दिसत.
हा हा, इकडे बघा.
आणि इथे आमचं पूर्ण परिवार जेवायला बसलेलो आहे. आणि प्रत्येक पर थाळी 350 रुपयाची होती आणि अनलिमिटेड होती, किती खावा आणि किती घ्या.
हा, अबे हात पुसायला बांधायचा आहे होय.
मस्त व्हेज होतं, नॉनव्हेज भेटलं नाही. तर बघा पुढे नक्की आमचं सगळं एन्जॉय मस्त फर्स्ट टाइम केलं, खूप छान वाटलं आम्हाला हॉटेलमध्ये जाऊन.
मी चालणार तुम्हाला.
आ?
काय बघताय?
आणि ते बघू शकता तुम्ही व्हेजमध्ये काय काय भेटले तुम्हाला. 5-6 प्रकारच्या भाज्या, रस. मी तर आमरस आणि चपातीच खूप खाल्ले आणि बाकी समोसे वगैरे वेगवेगळे होते.
काय चाललंय? आ आ एकमेकाला भरायला लाव.
चायनीजचा पण एक पदार्थ होता, चायनीज भेल पण होता त्याच्यामध्ये, समोसा होता, भाकर, चपाती, रोटी, पुरी होती, परत मसाला पुरी होती, भात, खिचडी, खूप काही होतं सांगण्यासारखं. आता तुम्हाला बघून ते कळलंच असेल. तुम्हाला नक्की व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. बाय.